एकोणीसशे सदोतीसमध्ये भारतामध्ये दात घासणं हे प्रचलित नव्हतं, तरीसुद्धा कोलगेटने भारतीयांच्या मनावरती आणि त्यांच्या घरामध्ये कसं स्थान निर्माण केलं. अठराशे सहामध्ये विल्यम्स कोलगेट यांनी न्यूयॉर्कमध्ये कंपनीची स्थापना केली. त्यावेळी कंपनीचं नाव होतं विल्यम कोलगेट अँड कंपनी. पहिल्यांदा ही कंपनी मेणबत्त्या आणि सोप मॅन्युफॅक्चर करत होती. त्यानंतर त्यांनी अठराशे शहात्तरमध्ये पहिल्यांदा टूथपेस्ट बाजारात आणलं. पहिल्यांदा टूथपेस्ट हे एका जारमध्ये भेटायचं, पण कस्टमरला जारमधून टूथपेस्ट घ्यायला अवघड जायचं. त्यामुळे त्यांनी अठराशे शहाण्णवमध्ये पहिल्यांदा ट्यूबमधील टूथपेस्ट बाजारात आणलं आणि हे एक क्रांतिकारक पाऊल होतं, कारण ग्राहकांना टूथपेस्ट घ्यायला सोपं जात होतं आणि दात घासण्याची सवय सुद्धा जगभरमध्ये पसरली होती. एकोणीसशे वीसमध्ये त्यांनी इंटरनॅशनल मार्केटमध्ये पहिलं पाऊल ठेवलं. एकोणीसशे तीसच्या दरम्यान भारतामध्ये पहिल्यांदा कोलगेट आलं. भारतामध्ये सुद्धा दात घासणं ही सवय काही फेमस नव्हती, त्यामुळे त्यांनी दात आरोग्याविषयी जागरूकता निर्माण केली. ग्रामीण भागामध्ये दातून आणि मंजन लोक वापरायची, त्यामुळे त्यांना सुद्धा दात आरोग्याविषयी जागरूकता त्यांच्या जाहिरातीमधून त्यांनी निर्माण केली. वेगवेगळे कॅम्पेन्स लॉन्च केले. त्यामध्ये Smile Bright and Smile Future नावाचं कॅम्पेन हे खूप फेमस झालं. त्यामुळे कोलगेट हा भारतीयांच्या घराघरामध्ये पोहोचला. भारतीय लोक हे दात घासण्यासाठी पहिल्यांदा मिठाचा वापर करत होते, त्यामुळे त्यांनी कोलगेट ॲक्टिव्ह सॉल्ट नावाचं प्रोडक्ट लॉन्च केलं. भारतीय लोक हे आयुर्वेदिक आणि पारंपरिक उपचारांमध्ये विश्वास ठेवत होते, त्यामुळे त्यांनी मार्केटमध्ये कोलगेट हर्बल आणि कोलगेट वेदशक्ती नावाचं आयुर्वेदिक प्रोडक्ट लॉन्च केलं. त्यामुळे मार्केटमध्ये जे लोकल्स ब्रँड होते, पतंजली, डाबर यासारख्या ब्रँड्सला त्यांनी टक्कर दिली. कोलगेटने लोकल भाषेमध्ये त्यांची जाहिरात बनवली आणि या जाहिरातींमध्ये विराट कोहली, दीपिका पादुकोण अशा सेलिब्रिटींना सुद्धा सामील करून घेतलं. यामुळे कोलगेट हा भारतीयांच्या घराघरामध्ये पोहोचला. छोट्या पॅकेट्समध्ये दहा ते वीस रुपयाला भारतामध्ये कोलगेट भेटायचं आणि ही कोलगेट किराणा दुकान, मेडिकल स्टोअर्स, सुपर मार्केट यासारख्या ठिकाणी लवकरात लवकर उपलब्ध व्हायचं. त्यामुळे भारतीयांच्या घराघरामध्ये हा सर्वसामान्यांचा ब्रँड बनत गेला. आज कोलगेट पमोलिव्ह कंपनी ही दोनशे प्लस देशांमध्ये आहे आणि टूथपेस्टच्या इंटरनॅशनल मार्केटमध्ये कोलगेटचा चाळीस पर्सेंट हिस्सा आहे. तर भारतामध्ये फिफ्टी पर्सेंट टूथपेस्ट मार्केटवरती कोलगेटचंच वर्चस्व आहे.